एकवीर नाटक पौराणिक नाटक आहे, राजा एकवीर. आणि या पौराणिक नाटकात माझी भूमिका आहे ती म्हणजे विष्णूची, म्हणजे
तर नमस्कार मंडळी, मी स्वप्नील साळुंखे, मी आहे मालवणमध्ये आणि मालवण हे आपलं कोकणातलं एक अविभाज्य भाग आहे, तळ कोकण आहे. आणि तळ कोकणात प्रामुख्याने Dashavatar होतं. आपल्याकडे जसं नमन असतं तसं इथे Dashavatar असतं. मी Dashavatar याआधी कधीही बघितलेलं नाहीये आणि ते Dashavatar कसं असतं हे मी अनुभवायला चाललोय. ऑलरेडी आपल्या चॅनलवरती खूप सारे मालवणी लोक असतील, त्यांनी पाहिलं असेल, पण ज्यांनी पाहिलं नाहीये, ज्यांनी आपली संस्कृती पाहिली नाही, आपली कोकणातली तळ कोकणातली ही जी कला आहे ज्यांनी पाहिली नाही, तीच कला आपण आपल्या चॅनलवर आज सगळ्यांना दाखवणार आहे. तर चला मंडळी जाऊया आणि मेन म्हणजे ती बॅकस्टेजला जाऊया, ती संपूर्ण कला बघूया कशा प्रकारे रंगरंगोटी केली जाते, ते खूप खास असतं. आधी बॅकस्टेजला भेटून देऊया आणि मग जाऊया पुढे. चला. हे पेटारा आणि पेटारामध्ये आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळतं आपल्या कोकणाचे आराध्य दैवत गणपती बाप्पा. त्याचप्रमाणे संपूर्ण शस्त्रास्त्र त्यामध्ये ठेवण्यात आलेले आहेत. आणि जर आपण थोडं मागे बॅक साईडला गेलो तर बॅक साईडला आपण बघतोय तर सगळीजण मस्तपैकी तयार होतात आणि ह्या तयार होण्याची एक वेगळी पद्धत आहे. लाईटीवरती समोर फॅन लावलेला आहे आणि तयारी केली जाते. दशावतारा स्वतःचा मेकअप स्वतःला करावा लागतो, हे म्हणतात ते खरंच आहे. तर हे बघा, प्रत्येकजण ही आपली तयारी स्वतः करत असतं आणि ह्यात एक वैशिष्ट्य आहे, आपण बघू शकता प्रत्येकाच्या समोर एक एक आरसा आहे आणि प्रत्येकजण आपला मेकअप ह्या आरशात बघून स्वतःच्या हाताने करत असतात. तर आपण या दादाला विचारूया. नमस्कार दादा, अं, तुम्ही नारद आहात,
हो.
कसं म्हणजे दिवसभराची बाकी तुमचं काम काय असतं दिवसभर आणि त्यानंतर मग Dashavatar?
दिवसभर म्हणजे आता मी सध्या ग्रामपंचायतमध्ये कामाला आहे.
ओके.
सकाळी जरी आम्ही किती वाजता, पाच वाजता गेलो, सहा वाजता जरी घरी गेलो तरी सकाळी उठून कामाला जावंच लागतं. म्हणजे Dashavatar एके Dashavatar आम्ही करत नाही, आम्ही काम सांभाळून Dashavatar करतो.
नाही आणि म्हणजे दशावताराविषयी एक कधीपासून म्हणजे Dashavatar करताय, एक आवड अशी?
म्हणजे दशावताराचं म्हटलं तर अगदी आजोबां पंजोबांपासून हा वारसा चालत आलेला आहे. त्यांच्याकडूनच ही आमच्याकडे कला आलेली आहे. म्हणजे त्यांचं बघून बघूनच आम्ही शिकलो, मग हळूहळू थोडी थोडी प्रगती झाली आणि आज या स्टेपला आहोत.
मी तुम्हाला बघितलं, मी प्रामुख्याने एकदम डायलॉग डिलिव्हरी एकदम अशी स्पेसिफिक आणि चेहऱ्यावरचे ते भाव एकदम नारायण नारायण, ते खूप भारीच होतं. तर म्हणजे ते एक लहानपणापासून आलेलं आहे, बघून बघून म्हणजे आपण शिकलेलो आहात सगळं.
हो, म्हणजे माझा काका नारद ही भूमिका साकारतो, त्याची बघून म्हणजे त्याच्याकडून आदर्श घेऊन म्हणजे त्याची भूमिका म्हणजे आत्मसात करायला म्हणजे जेवढी भेटेल, जेवढी बघायला भेटेल युट्यूबच्या माध्यमातून किंवा कशी, तेवढी बघतो आणि त्याच्या म्हणजे तो जसं करतो तसं थोडक्यात करायचा प्रयत्न करतो आणि देवाची कृपा सोबत आहे, त्याच्यामुळे होतं ते.
आहेत. नक्कीच नक्कीच. ऑल the best तुम्हाला. खरंच खूप सुंदर चाललेलं आहे संपूर्ण. मेकअपच्या बाबतीमध्ये काय सांगाल, म्हणजे या तुम्ही स्वतःचा मेकअप स्वतः करता, एवढं बघून आणि ते पण ॲक्युरेट संपूर्ण मेकअप असतो, तर किती वेळ लागतो संपूर्ण मेकअप करायला? आणि
स्वतःचा मेकअप आम्ही मुळात आधी आरशात बघून स्वतः करतो, ही दशावताराची खासियत आहे.
खासियत आहे ॲक्च्युली.
तुम्ही पिक्चर मूवीज वगैरे बघलात तर मेकअप मॅन असतो, आमचं तसं नाही, आम्ही स्वतःचा मेकअप आरशात बघून स्वतः करतो.
येस, बघून करतो.
आता म्हटलं तर एक तास आधी आम्हाला करावा लागतो मेकअप, ही आमची रंगभूषा, वेशभूषा सर्व करायला आम्हाला एक तास जातो.
एक तास लागतो.
हो,
नाही, ते सुंदरच आहे आणि ते तेवढं ॲक्युरेट होतं. स्वतःच्या हाताने करणं खूप मुश्किल आहे.
स्वतःच स्वतः तोंड रंगवणे थोडं मुश्किलच आहे, पण कसं देवाची कृपा पण सोबत आहे आणि करून करून सवयीने ते आम्हाला आता सवय झालेली आहे.
झालेली आहे.
कधी कधी असं सुद्धा होतं की फास्ट करायला म्हणजे लागतं केव्हा केव्हा, ते सुद्धा होऊन जातं, म्हणजे ती सवय झालेली आहे, हाताला वळण लागलेलं आहे म्हणून.
काय म्हणून एक कलाकार म्हणून एक सुंदर असं एक हे आहे आपलं. आणि कोकणातली जुनी परंपरा आहे ती तुम्ही आता जपताय.
हो
म्हणजे आता अं, म्हणजे ब- समजा जे आहे पिक्चर आले किंवा एखाद्या गोष्टी आल्यामुळे खूप जागेवरती पिक्चर देखील होतात प्रोग्राममध्ये, त्यामुळे Dashavatar कुठेतरी ही आपली परंपरा ती लुप्त व्हायला लागलेली आहे आणि ती परंपरा तुम्ही जपताय.
हो हो, नक्कीच.
तर सगळ्यांना काय सांगाल की Dashavatar जास्तीत जास्त बघा, दशावताराला एक प्रोत्साहन देण्यासाठी?
Dashavatar ही कला आहे, कोकणचा श्वास आहे, ध्यास आहे. आणि Dashavatar कला म्हटल्यानंतर ही लोकांवर अवलंबून आहे. आम्ही सादर करतो, लोकांचा प्रतिसाद असेल तर आम्हाला काहीतरी करावं, वेगळं करावं असं वाटेल, पण लोकांनी जर का प्रतिसाद बंद केला असेल तर आम्ही काहीच करू शकणार नाही. लोकांमुळे आम्ही उभे आहोत, मायबाप रसिक आहेत म्हणून आम्ही उभे आहोत.
मायबाप प्रेक्षक सगळे आहे. हो.
ते जर नसतील तर आमचा काहीच उपयोग नाही आहे.
नक्कीच.
हो.
धन्यवाद.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पाताळ भुवनाच्या दरबारी
या या काहींच्या दानवाची पावलं पडतायत का? जिकडे तिकडे जय जयकाराचा जयनाद होऊ लागलाय. या महेंद्र नावाचा जय जयकार होतोय. हे दरबारी
दशावतारामध्ये निभावतोयस, तर दशावताराविषयी आणि तुझ्या भूमिकेविषयी थोडं काहीतरी सांग.
आजचं जे नाटक आहे ते एकवीर नाटक, पौराणिक नाटक आहे, राजा एकवीर. आणि या पौराणिक नाटकात माझी भूमिका आहे ती म्हणजे विष्णूची, म्हणजे प्रत्यक्ष वैकुंठीचा नारायण म्हणजे विष्णू, विष्णुदेवाच्या आज मी भूमिकेत आहे.
आणि दशावताराविषयी काय सांगशील?
दशावताराविषयी जर सांगायचं झालं तर ही एक प्राचीन लोककला आहे. म्हणजे याच्यापूर्वी सुद्धा कित्येक कलाकार या कलेत होऊन गेले, जे आज अजरामर झाले. आणि दशावतार कलेविषयी जर का सांगायचं झालं तर अभिमान वाटतो या कलेचा, याला कारण आहे, कारण ही स्वयंभू कला आहे. ही कुठल्याही विद्या विद्यापीठात शिकवली जात नाही. इतर कलाकारांचं पाहून ती कला आम्ही शिकतो. म्हणजे एखादा कलाकार ती कला कशी करतो ती आत्मसात करण्याचा प्रयत्न आमच्यासारखे कलाकार करतात. आणि म्हणूनच नवोदित पिढी आता या कलेमध्ये घडते. बरेच लहान लहान मुलांना दशावताराची आवड आता लागते आणि लहान मुलं सुद्धा दशावताराचे प्रयोग आवर्जून करतायत.
नक्कीच, धन्यवाद दादा, ऑल the best तुला.
Thank you.
आता जे आपण पुढे कलाकार बघत होते, कलाकार मागे आलेले आहेत, पण मागे येऊन सुद्धा जे पुढील कलाकार आहेत जे आपण बघू शकतो ते अजूनही स्टेजवरती खरी कला सादर करतात. ते म्हणजे हे पेटी वाजवणारे दादा, ह्यांची देखील एक कला आहे. ते गाणं, पेटी वाजवणं, ढोलकी आपली जी आहे ती वाजवणं, टाळ वाजवणं. आणि आता कृष्णदेव, कृष्णदेव नाही सॉरी विष्णुदेव रेडी झालेले आहेत पुढच्या एंट्रीला जायला. खूप भारी असं हे Dashavatar सुरू आहे. आम्ही बॅकस्टेजला होतो, आता आपण फ्रूट फ्रंटने बघूया, सगळ्यांचे लोकांचे रिॲक्शन बघूया कसे आहेत. आणि हे दोघं जण आहेत जे मला संपूर्ण मदत करतात दशावतारासाठी, इकडनं तिकडे माझ्याबरोबर फिरतात. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि मागणं तुम्हाला कसं वाटतं Dashavatar इथे बघूया. तुम्ही सांगा Dashavatar कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतंय आणि माझे बाबा पण काम करतात दशावतारात.
तू करतोस की नाही, तुला येतं की नाही Dashavatar?
हो, येतं थोडं थोडं.
थोडं थोडं, म्हणजे तू पण शिकतोस Dashavatar आता.
हो.
मग हे खरं आहे, पुढची पिढी घडते दशावतारासाठी.
हो.
चला ओ रुद्र, तुम्ही Dashavatar करायचा नाही? चला, दशावतारासाठी खूप सारे प्रशिक प्रेक्षक लाभलेले आहेतच.
दिसता काय या?
ए!
अरे या जनावर बोलता
काय पाहतोय मी?
काय ता?
हे तुझा माणूस होय, मऊ मऊ लुसलुसीत तुझा मांस आवडला मला.
हा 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 काय तर मास
होय,
काय ह्यो धड दिसत नाही या. कोण तू या?
अजून ओळखलं नाही?
छे, माका माहिती या.
अरे मी कोण? एक सांगतोय ऐक, मी कोण?
हा, अरे माका माहिती या.
अरे ऐकून घे, या अरण्यात ज्याचं वास्तव्य तो तो ब्रह्मराक्षस.
हा हा, तू ब्रह्म्याचो राक्षस.
ए ब्रह्मराक्षस, नाव तुला घेता येत नसेल घेऊ नको.
हा हा तो हा, मग सांगा नको ना.
ए, तुला मी शिस्तीत सांगितलं, ब्रह्मराक्षस म्हणतात मला.
हा, असशील तुझ्या करतो, माझा काय संबंध नाही.
तुझ्याशी काय?
माझा संबंध आहे तुझ्याशी नाही, हे तुझं नाव दिसतंय त्याच्याशी खायचंय मला.
हा हा किती आहे
मला पुरेसा नाही म्हणून आता हे हवंय मला.
मग? ए तू आधीच सांगून ठेवतोय, माझ्या वार्तेत जाऊ नको, पेट करतले तुझो.
एवढा विश्वास.
हा हा नाव माझा, नाव माझा विश्वास.
तुझं नाव काय आहे? नाव तुझं काय? म्हणूनच एवढा विश्वास तुझ्यावरती, पण माझा विश्वास तुझ्यावरती नाही.
काय माझा विश्वास सगळ्यांवर असा म्हणून ठेव. कोणी सांगलो तो आधी सांग.
मरणार माझ्यावरती.
कोणा तू मारतलं माका?
होय
अरे माझ्याकडे हत्यार अजून बघलं नाही, कसली हत्यार असती
आहे.
माझ्या.
अरे हा दांडा घेऊन तू फिरतोय आणि मोठ्या बडायका मारतोय.
ए तू माझ्या दांड्यात जाऊ नको, माझ्याकडे अजून बरीच हत्यार असत, फक्त काढलंय ना काय शिल्लक ठेवतोय ना तुला.
सत्य माझ्या गावात आहे. दाखव तुझं शस्त्र, मला पाहायचंय.
बघा बघा
होय, काय झालं? आहे की गेलं?
त्यामुळे आधी आठवण दे नक्की आणलंय की नाही तर.
आठव लवकरात लवकर.
हा लागता काय ते. माझ्याकडे पण मोठी हत्यार आहेत.
आधी पाहतो मी कसं आहे तुझं. काय शस्त्र आहे तुझं? लांबचं दिसतंय, दूरचं दिसतंय का तुला?
अरे भानगड झाली, काही काही देतो पीठ काढतो, काही तो आणलं. आता तातो काही तो शोधीत बघतो, तातो पीठ काढतो लो घेणी तात्याच्या नावाने तुझा पीठ काढतोय मी.
हे तुझं शस्त्र.
हा
या शस्त्राची उंची किती? माझ्या अंगुष्ठा एवढी.
हा ऑगस्ट हा तू तरी म्हटला. हे उंचीर जाऊ नको, या हत्यार नाही म्हटलं तरी बराच मोठा, बराच काय काय करू शकता.
पाहिलं मी.
बऱ्या नको.
अरे पण तुझ्या हातात राहत नाही.
हा हा अरे हातात राहत नाही म्हणजे मोठा हत्यार बघ तरी काय नाही का एवढा मोठा हत्यार का.
तू काय वापरणार? पाहूया
हळूहळू हळू राहा, हळू काढ.
आता.
हा
हे शस्त्र माझ्या हाती आलं.
हा
आता मी काय करणार?
काय करतो?
तुझं वरच वरती आणि खालचं खाली.
हा काय
ए,
तुका आधीच सांगतो कमरेच्या खाली जाऊ नको.
ऐकून घे.
हा
हे तुझं मुंडक वरती, तुझ्या पाय खालती ठेवणार आणि देह मी करणार.
ए तू तू माका घातलं तुका एकदा सांगून ठेवतोय, माझो नाद करायचो नाही.
होय.
आणि मी जर तुझं केलाय नाद ना केलाय तर नाद, नाही तर बरोबर, नाही तर तुझा पुस्तक पडून टाकतो. काय
आमच्या रक्षणासाठी का कोकणाची आमच्या का कोकणास का कोकण
कोकणासीता माझ्यावरी आता का झाला अन्याय देवा, का झाला देवा, का झाला देवा, का झाला कोकणासीता.
मला वाटलंच होतं या मृत्यूलोकातील तुम्ही स्त्रिया नव्हे, कारण स्वर्गाच्या ठिकाणी तुमचं वास्तव्य, देवराजांच्या आठ कन्या सर्वांग सुंदर, एकापेक्षा एक जणू काय सौंदर्याची लतिका.
काय वाटलं होतं?
खरं सांगू, तुमच्यापेक्षा ती सुंदर दिसते.
म्हणूनच गप्प राहील, नाहीतर जास्त तुम्ही दोघं बोलत राहाल ना, म्हणून तिला गप्प ठेवलं.
अगं ती सुंदर दिसते, पण हे वय तिचं प्रेम करण्याचं नव्हे. तिला मला असं सांगायचंय, या वयात माणसानं आपला तोल सावरला पाहिजे, कारण हे तारुण्य आहे.
हो.
तुझं तारुण्य अजून शिल्लक आहे. या तारुण्याच्या उंबरठ्यावरून माणसाचा तोल जाता कामा नये. याच्यासाठी देवतांना सांगा, योग्य वेळी योग्य स्थळी योग्य वर पाहून तुमचं लग्न ते लावून देणार. जो हट्ट तुम्ही धरिला तो मी पूर्ण करणार नाही, कारण असं जर का घडविलं तर मर्यादा उल्लंघन माझ्या हातून घडली जाईल आणि या याच गोष्टीमुळं देवता मला शासन करतील. याच्यासाठी तुमच्या प्रेमाचा धिक्कार करून निघाला. हे कमलनयना कमलाकांता देवा, तुझ्या पवित्र आणि शुद्ध चरणी राजा एकवीस शब्द सदैव
आता पुन्हा एकदा
देवेंद्राचा मंगलमय आशीर्वाद आहे तुला.
देवा, तुझ्या आशीर्वादानं मनाचं समाधान झालं.
हा
पण तू दिलेली जबाबदारी, तू दिलेलं कर्तव्य म्हणजे या स्त्रियांची मुक्तता ती मी घडविलेली आहे.
हा
तेव्हा विलंब नकोय, लवकरात लवकर यांना स्वर्गाच्या ठिकाणी सुपूर्द करायला हवं.
हे एकवीर, या क्षणी देवेंद्राच्या अष्ट कन्यांची तू मुक्तता केली, अर्थात तुझं एक कर्तव्य परिपूर्ण झाले, पण अजून तुझं दुसरं कर्तव्य अपूर्ण आहे आणि त्याचीच आठवण करून देण्यासाठी प्रत्यक्ष मी इथवर आलो आहे.
देवा, काय बोलतोयस तू हे?
सत्य बोलतोय,
एका कर्तव्याची परिपूर्तता माझ्याजवळ झाली, दुसरं कर्तव्य अपूर्ण आहे.
निश्चितच. होय.
असं कोणतं?
दीड वाजलेले आहेत आणि अजूनही प्रोग्राम सुरू आहे. बघूया अजून किती वाजतात संपायला. राजा आलेला आहे परत.
देवतांच्या अग्निप्रमाणे शोध घेतोय. त्यामुळे माझ्या हृदयाचा माझ्या अग्निचा तो या समय मी आवाज आवाज हे अस्वल तर माझ्या दिशेने येत आहे. देवा, सावधान! अरे हा तर माझ्या दिशेने वाकड करतोय. हे अस्वला माझ्या दिशेने
माझ्या भक्तांना छळण्याचं कर्तव्य तुझ्याकरवी घडलं गेलं. एवढंच नव्हे तर अनेक मायावी रूप धारण करून या माझ्या भक्तांच्या जीवावर उठण्याचं कर्तव्य तुझ्याकरवी घडलं जात आहे. आणि म्हणून त्याला पायबंद घालण्यासाठी आणि तुला जगसौख्यापासून नष्ट करण्यासाठी मी इथपर्यंत आलोय.
हे देवा नष्ट, कारण ज्या ब्रह्मदेवाची भक्ती करून ज्याने अमरत्व मिळविलं ते फार आगळं वेगळं आहे.
हा हा
माझा मृत्यूचं रहस्य देवा तुला सुद्धा माहित नाही. आणि त्या कशा रीतीने असेल तर ऐक देवा वैकुंठी नारायणा, ज्यावेळी सर्प आणि अश्विनी, सर्प आणि अश्विनी यांच्या मिलनातून पुत्र प्राप्ती झाली असेल तरच मी मरणार, न पेक्षा या दैत्याचा अंत केव्हाच नाही.
कशा रीतीने? हा
असं शक्य आहे?
हे शक्य आहे का शक्य नाही? हे जरूर शक्य आहे. आणि ते कोणत्या रीतीने असेल?
कोणत्या रीती?
ऐक, तू काय म्हणाला? सर्प आणि अश्विनी यांच्या मिलनातून जो पुत्र जन्माला येईल तो तुझा काळ आहे. अर्थात ती वेळ आता दूर नाही. सर्प आणि अश्विनी यांच्या मिलनातून जो पुत्र जन्माला आला तो हा एकवीर होय, एकवीर होय.
देवा, कोण मुखोद्गार तुझ्या मुखावाटे बाहेर पडले? आज मैकावती नगरीचे राज करते म्हणजेच राजा पुरुरवा हे लूट झाले. त्यांचा पुत्र राजा एकवीर ठरला, त्यांचा वंशज मी, त्यांचा पुत्र मी. पण तू म्हणतोय सर्प आणि अश्विनी.
आणि Dashavatar आता संपलेला आहे फायनली. आपण बघूया, खरंच खूप सुंदर होतं Dashavatar संपूर्ण. सगळे रसिक प्रेक्षक जायला निघालेले आता. तर मंडळी, कोकणची ही लोककला अतिशय सुंदर आहे. स्वतः संपूर्ण रंगकाम करणं, प्रत्येकाचे डायलॉग्स खूप मोठे मोठे होते, ते निभवणं एक सुंदर असं काम इकडे प्रत्येक कलाकार करत होतं. तर हा Dashavatar तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.